ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
क्रिप्टो करन्सीद्वारे सोनिटेक्स कंपनीच्या माध्यमातून गुंतवणूक केलेल्या 2,90,000 रुपयांची फसवणूक झाली असल्याची तक्रार सचिन पृथ्वीराज चौहान, राहणार मिथिलानगर, शेटेवस्ती यांनी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबतची अधिकची माहिती सचिन चौहान, विजय जाधव व मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राम जाधव यांनी दिली.
नमस्कार, मी विजय कुंदन जाधव, गिरिकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष तथा फिनान्शियल ॲडवायझर आहे मी. सोलापूरमध्ये आज अत्यंत धक्कादायक असा प्रकार आपल्याला निदर्शनास आलेला आहे. महादेव ॲपपेक्षाही खतरनाक ॲप क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून पूर्ण भारताची अशी लूट सध्या प्रकरण हे सोलापूरच्या माध्यमातून आता बाहेर येत आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये हे जे ॲप सोनीटेक्स जे ॲडव्होकेट थोरांच्या माध्यमातून हे बाहेर आलेलं प्रकरण आहे, येणाऱ्या काळामध्ये भारतभरामधील जेवढे काही गुंतवणूकदार आहेत हे हळूहळू बाहेर येतील. आणि हा आकडा मी तुम्हाला आज स्पष्टपणे सांगतो की 5,000 कोटीपेक्षा जास्तचा आकडा असलेला हा घोटाळा हा निघणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र हा हादरून जाणार आहे. आणि सरकारला अक्षरशः पाडतंय की काय, छत्तीसगडपेक्षा वाईट परिस्थिती ह्या ॲपच्या माध्यमातून, सोनीटेक्सच्या माध्यमातून होणार आहे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की ॲडव्होकेट थोरात यांनी आता हे पूर्ण महाराष्ट्रात नसून भारतामधनं ते फरार झालेले आहेत. आमच्या माहितीनुसार असं कळतंय की ते सध्या आत्ता दुबईमध्ये स्थायिक झालेले आहेत. आम्ही भारत सरकारला आज सकाळीच निवेदनाद्वारे केंद्र सरकारच्या गृह खात्याला आम्ही विनंती केलेली आहे की त्यांचे जे काय पासपोर्ट आहेत ते फ्रीज करण्यात यावे, त्यांचे जे काही खाते आहेत ते फ्रीज करण्यात यावे. आमचे जे सोलापूरचे गुंतवणूकदार आहेत त्यांनी त्यांच्या माहितीप्रमाणे 350 कोटी रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आता सध्या आहेत. ते सगळे पैसे जे ॲडव्होकेट थोरातांच्या नावाने जे काय पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, ह्याच्या माध्यमातून आता सध्या कुठलंही फिनान्शियल फ्रॉड आहे ते भारतामध्ये कोणीही सहजरित्या करू शकत नाही, तात्काळ फ्रीज करता येतं. तर आम्ही भारत सरकारला आज सकाळीच विनंती केलेली आहे की ह्यांचे जेवढे काही ह्यांच्या पाहुण्यांचे पण जेवढे काही खाते आहेत ते तात्काळ फ्रीज करावे आणि जे काय रक्कम आहे ते इन्व्हेस्टर्सला ती परत देण्यात यावी, ही आम्ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.
मी सचिन पृथ्वीराज चव्हाण, राहणार सोलापूर, वय 45 वर्ष. 2021मध्ये सोनेटिक्स कंपनीमध्ये आम्ही क्रिप्टोकरन्सीमध्ये पैसे गुंतवले होते. त्याचे ओनर आहेत संतोष पोपट थोरात. माझी गुलबर्ग्यामध्ये ॲडव्होकेट श्रीमंत पवार यांच्याशी भेट झाली होती. त्या भेटीमध्ये त्यांनी मला क्रिप्टोकरन्सीविषयी माहिती दिली होती, पण तेवढंसं मला त्या करन्सीमध्ये इंटरेस्ट नव्हता. मग सोलापूरला आल्यानंतर त्यांनी अक्कलकोटमध्ये इथं संजय चव्हाण आणि राजकुमार चव्हाण राहतात, ते कंपनीचे फाउंडर मेंबर आणि एजंट आहे असं त्यांनी सांगितलं होतं. मग माझा नंबर त्यांनी त्यांना फॉरवर्ड करून मला ते भेटायला सोलापूरला आले ऑगस्टमध्ये 2021ला.
मग त्यांनी पूर्ण कंपनीची माहिती दिली. संतोष पोपट थोरात हे मोठे डॉक्टरेट पदवीधारक आहेत, म्हणजे मोठे ॲडव्होकेट आहेत, शेअर मार्केटमध्ये त्यांचा खूप वर्षांचा एक्सपिरियन्स आहे आणि वेगवेगळे त्यांच्याविषयी त्यांनी सगळे डिटेल्स देऊन मग आम्हाला ते कन्व्हिन्स करून आम्हाला या क्रिप्टोकरन्सीमध्ये STX coin घेण्यासाठी भाग पडला आम्हाला. मग आम्ही ते कॉईन विकत घेतले. त्याच्यानंतर सोलापूरमध्ये शुभमश्रीमध्ये एक कार्यक्रम झाला इथं, त्याच्यामध्ये जवळपास 500च्या वर लोकं आले होते इकडं. त्या कार्यक्रमामध्ये पण मोठमोठे इंटरनॅशनल स्पीकर बोलवले होते. त्याच्यामध्ये त्यांनी मोटिवेशन देणार, एक भाजी विक्रेता होता त्याला त्यांनी समोर केलं होतं आणि त्याला फॉर्च्युनर गाडी एका वर्षात मिळाली असं त्यांनी दाखवलं होतं आम्हाला. मग कित्येक लोकांना त्यांनी बुलेटचं वाटप केलेलं आहे, मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट असे तर असंख्य लोकांना त्यांनी गिफ्ट म्हणून त्यांनी दिलेले होते. मग प्रत्येक वेळेस त्यांनी मोठमोठे इव्हेंट घेणार, लोणावळा असेल, कोल्हापूर असेल, त्याच्यानंतर मग पुणे असेल, ते गोवा असेल, या इव्हेंटसाठी ते चार्जेस घ्यायचे, त्या इव्हेंटमध्ये बोलवायचे. कारण काय की ते क्रिप्टो करन्सी तुम्हाला इव्हेंट आहे आणि त्याची तुम्हाला माहिती देण्यात येईल, पुढे आयुष्यात कसं क्रिप्टो करन्सी पुढं जाणार आहे याची बद्दल ते वारंवार आमच्याकडून इन्व्हेस्टमेंट करून घेत होते. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, मेगावर्स कॉईन एक काढलं ज्याच्यामध्ये 100 दिवसात पैसे डबल केलं. मग पुण्यामध्ये खराडीमध्ये एक मोठा कार्यक्रम घेतला, छत्रपती शिवरायांच्या नावावर त्यांनी शिववर्स कॉईन लॉन्च केली. लोकांच्या भावनेशी त्यांनी ह्याच्यामध्ये खूप मोठा आघात केलेला आहे. तुम्ही महाराजांचे मावळे होऊन त्या शिववर्समध्ये तुम्ही आभासी दुनियामध्ये जमिनी घ्या, त्या युद्धामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता, असे एक त्यांनी पूर्ण एक वलय निर्माण केलं होतं, जेणेकरून मॅक्झिमम लोकांनी या क्रिप्टोकरन्सीमध्ये छत्रपतींच्या नावाखाली खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. मग जेव्हा 22मध्ये त्यांनी काय केलं की या कॉईनचं जे काही खरेदी विक्री ऑनलाईन त्यांनी बंद केलं. आम्ही सरांना विचारलं, सर तुम्ही का बंद केलं कॉईन विक्री? नाही म्हटले, हा या कॉईनची किंमत आपल्याला 1 लाख रुपयापर्यंत घेऊन जायचं आहे आणि सध्या कॉईन आपण कॅपिंग करतोय, याची खरेदी विक्री बंद करतोय आणि भविष्यात ही कॉईन 5,000 रुपयेपर्यंत पोहोचल्यानंतर वझीरेक्स या प्लॅटफॉर्ममध्ये आम्ही ते कॉईन लिस्ट करून तेव्हा तुम्ही तुमचे कॉईन तिथे जाऊन विका म्हटले. ठीक आहे म्हणले. मग ऑनलाईन कॉईनचं रेट 4,250पर्यंत गेलं आणि ऑफलाईन ते 100, 200, 250 रुपयाला एक कॉईन विकायला लागलं. मग आम्ही म्हणलं, सर तुम्ही एवढ्या कमी का विकता ऑफलाईन? नाही म्हणले, ते ऑनलाईनचं रेट वेगळं असतं आणि ऑफलाईनचं वेगळं असतं म्हणले. ऑफलाईन काय ऑफिशियल ते कॉईन विकतात, 10 कोटी कॉईन आहेत म्हणले, 3 कोटी आम्ही त्याला स्टेक करून ठेवलेत आणि 7 कोटी विक्रीला आहेत. त्याच्यातले जवळपास 50% कॉईन विक्रीला गेले. 140 कोटी जनतेमध्ये एकाला जरी एक कॉईन दिले तर 60 कोटीच्या वर लोकांना ती कॉईन मिळणार नाही. म्हणून तुम्ही जर आता इन्व्हेस्टमेंट केले तर तुम्हाला पुढं ही कॉईन 1 लाखापर्यंत गेली तर तुम्ही याचा फायदा उचलू शकता. असं करून
तुम्ही किती इन्व्हेस्ट केले आणि तुम्हाला
2,90,000 रुपये माझी इन्व्हेस्टमेंट झाली सर. मग तिने काय केलं, न सांगता नोव्हेंबरमध्ये कॉईन ओपन केली सर आणि कॉईनचा रेट 6 रुपयावरती आला. मग आम्ही त्यांना विचारणा केली, नाही म्हणले ते असंच होतं, आम्ही ट्रायलसाठी ओपन केलं होतं, हे केलं होतं, काही उत्तर द्यायला लागले. मग आम्ही काय म्हणलं, आम्हाला या कॉईनवरती विश्वास नाही, आमचे पैसे आम्हाला परत द्या, म्हणून आम्ही तगादा लावला सर. मग त्यांनी काय केलं, ऑफिसला बोलवलं एप्रिलमध्ये, मार्चमध्ये आम्ही गेलो, स्वतः थोरात सरांशी भेटलो, तरी ते उडवाउडीचे उत्तर द्यायला लागले. मग व्हॉट्सअपवरती त्यांना कॉन्टॅक्ट केलं, ते म्हणले तुमचे बँक डिटेल्स पाठवा, आम्ही तुम्हाला पैसे परत देऊ. आम्ही बँक डिटेल्स पण पाठवले, तरी तिने ऐकायला तयार नाही सर. काही असे वेगवेगळे उत्तर द्यायला लागले, म्हणून लास्टला आम्ही कंटाळून CP साहेबांजवळ आमचा तक्रारी अर्ज दिनांक 2 तारखेला आम्ही सोलापूर शहराच्या
सोलापुरातून किती जण आहेत आणि किती लोकांची फसवणूक आहे?
या कार्यक्रमामध्ये तर 500 लोक आले, अक्कलकोटमध्ये जवळपास 1000 जण आहेत. याची जर काउंटिंग करत गेले सोलापूर आणि जिल्ह्याच्या बाहेर 10,000च्या वर लोक आमचे जे माहिती आहे त्याच्या पुढे जातील सर. याच्यामध्ये
कार्यक्रमाला आले ना, गुंतवणूक साधारण किती लोकांनी केली असेल कार्यक्रमाला?
तेवढेच सर, गुंतवणूक केलेलेच लोक येत होते कार्यक्रम. तो इव्हेंट असायचा, तो प्रोफेशनल इव्हेंट. कमीत कमी जेव्हा तिने मेगा वर्षात केलं होतं सर, कमीत कमी 8,000 ते जास्तीत जास्त 1 कोटी 100 दिवसात डबल ही स्कीम चालू केली होती सर. समजा मी 1 कोटी इन्व्हेस्ट केलं तर डेली मला 2 लाख रुपये मिळणार असं त्यांचं ते हे आहे सर, त्यांचं ऑफिशियल तिने हां टाकलेलं आहे.
ॲप अस्तित्वात आहे का आता बंद केलं?
ॲप अस्तित्वात आहे सर, अस्तित्वात आहे सर ॲप अस्तित्व, पण ऑफिस बंद आहे पुण्याचं, तिथं कोणी नाही.
अजून पण अस्तित्वात
ज्या विचारायला गेले तर टाळाटाळचे उत्तर यायला लागले, आम्हाला तिकडनं काहीच होत नाही.
अंदाजे जिल्ह्यात एकूण
सोलापुरातच झाली का राज्यभर झाली?
राज्यामध्ये दिल्ली आहे, चंदीगडपर्यंत गेले सर. कर्नाटकमध्ये तर जबरदस्त झाले सर. पर राज्यामध्ये एवढी गुंतवणूक झालेली आहे, याच्यापेक्षा जास्त कर्नाटकमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे सर. ते मेगावर्सच्या वेळेस ना सर, खराडीमध्ये कार्यक्रमाला लोकांनी 5-5 लाख 50-50 लाख अशी इन्व्हेस्टमेंट केली आहे, 100 दिवसात डबल पैसे.
साधारण एकूण फसवणुकीचा आकडा किती?
हे कोट्यवधीमध्ये सर. आता याचं अवघड आहे सर, कारण आज सरांनी म्हटले की हा जो ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आहे त्यांनी स्वतः 1,500 कोटी इन्व्हेस्ट करून हे ब्लॉकचेन उभारतात असं सांगितलं होतं सरांनी.
ठीक. मोर्चा समन्वयक आज मला ज्या लोकांची फसवणूक झाली आहे त्यांचा मला फोन आला होता की सोनेटेक्स नावाच्या कंपनीने पुण्यात ऑफिस उघडलं होतं आणि शिवाजी महाराजाच्या नावावर त्यांनी एक व्हर्जन तयार केलं होतं, 3D version, की बाबा तुम्ही तिथं पैसे गुंतवल्यानंतर एका वर्षात ते 3D version आम्ही शिवाजी महाराजचं उभा करणार, आम्ही ते 3D तसे गॉगल देणार आणि तिथं शिवाजी महाराजांचे पूर्वीचे पूर्ण किल्ले मावळे जसे असतील ते दिसतील आणि क्रिप्टो करन्सी च्या नावावर त्यांनी कॉईन हे केले आणि तिथनं तुम्हाला कॉईन लोक विकत घेऊन ते 3D किल्ले जे आहेत शिवाजी महाराजाचे ते दिसतील म्हणून त्यांच्यानं पैसे गोळा केलेले आहेत. 2021पासनं पुण्यामध्ये त्याने ऑफिस उघडलं होतं. ॲडव्होकेट संतोष खरात प्रत्येक जिल्ह्यामध्ये ॲडव्होकेट संतोष थोरात प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांचे एजंट उभा केले होते. करंज बाबा की तुमचे पैसे 100 दिवसात डबल होतील. शिवाजी महाराजांच्या नावावर त्यांनी वर्जन चालू केले होते. आज सोलापूर जिल्ह्यात हजारो लोकांची तिथं फसवणूक झालेली आहे, महाराष्ट्रात फसवणूक झालेली आहे, इतर राज्यात दिल्ली असतील कर्नाटकमध्ये सुद्धा फसवणूक झालेली आहे. काल त्या लोकांनी सोलापूर पोलीस आयुक्त राजेंद्र माने साहेब यांना त्यांनी निवेदन दिलं आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्यांनी आर्थिक गुन्हे शाखेकडे ते दिलेले आहेत. मी आयुक्त राजेंद्र माने साहेब यांना विनंती करतो की ते अक्कलकोट तालुक्यातले जे त्यांचे 2 एजंट आहेत त्यांना तुम्ही तात्काळ तुम्ही ताब्यात घ्यावा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक विनंती करतो की आज अधिवेशन चालू आहे. गेल्या अनेक वर्षापासून क्रिप्टो करन्सीच्या नावाखाली ह्या महाराष्ट्रात, भारतात अनेक फसवणुकीचे गुन्हे दाखल झालेले गुन्हे होत आहेत आणि ते लोक क्रिप्टो करन्सी नावावर पैसे गोळा करून भारत सोडून जात आहेत. आज 3 वर्षापासून पुण्यामध्ये हे लोक ऑफिस उघडून लोकांकडनं पैसे गोळा करत आहे. तुमचं IB खातं काय काम करतं? माझ्या देवेंद्र फडणवीस साहेबांना एक प्रश्न आहे. तुमचं IB खातं जर त्यावेळेस जर योग्य वेळी कारवाई केली असती तर ह्या लाखो लोकांची फसवणूक झाली नसती. तुम्ही तात्काळ ह्या अधिवेशनामध्ये एक कायदा तयार करा की बाबा क्रिप्टो करन्सीची नावाखाली व शिवाजी महाराजांच्या नावाखाली कोणी जर पैसे घेऊन जर हे फसवणूक करत असतील तर त्यांना मोका अंतर्गत कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल. अन्यथा येणाऱ्या काळात आज जे शिवाजी महाराजांच्या नावावर ह्या लोकांची फसवणूक झालेली आहे, लवकरच आम्ही ह्या सर्व ज्या लोकांची फसवणूक झाले लवकरच आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही निवेदन देणार आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून. मी ह्या जिल्ह्याचे आयुक्त सोलापूर शहर आयुक्तांना माझा एक प्रश्न आहे की एवढी मोठी फसवणूक झाल्या असताना सुद्धा तुम्ही गुन्हा दाखल अजून का बरं केला नाही? ह्याच्या मागचा त्या थोराच्या मागं ह्याच्या मागचं राज्य करत असतील किंवा कोण ह्याच्या मागं कोण आहे का? का तुम्ही त्यांच्या दबावले हे करून तुम्ही ह्याच्यावर गुन्हा दाखल करत नाही? हे माझा सध्या प्रश्न आहे. येणाऱ्या काळात शिवाजी महाराजांच्या नावावर सुद्धा असे कोणी जर धंदे करत असतील तर आम्ही तिथं गप बसणार नाही. 4 महिने झाले पुण्यामध्ये त्यांनी मोठं ऑफिस काढलं होतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी इव्हेंट घेत होते ह्या कार्यक्रमचं. मग सोलापूर शहर असतील, परभणीला त्यांनी इव्हेंट घेतले, प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी इव्हेंट घेतले की 100 दिवसात पैसे डबल करतो शिवाजी महाराजच्या नावावर. मग हे IB खातं आज मला सांगा, कायदा आहे की बाबा 100 दिवसात जर असं काय कोण पैसे डबल करण्याचं जर आम्हीच कोण दाखवत असतील तर तक्रार दाखल करा. एवढे मोठे इव्हेंट होते, मग पोलीस खातं काय करताय, IB खातं काय करताय?
सोलापुरामध्ये एकूण किती आहेत?
आता तर इथं तिघं जण आले ज्यांचे 2 लाख 1.5 लाख असे फसवणूक झालेले. पोलिसांनी एक आता परिपत्रक काढणं गरजेचं आहे की बाबा ह्या ॲपच्या नावाखाली कोणाकोणाची फसवणूक झाली आहे त्यांनी पोलीस आयुक्तालयात येऊन तक्रार नोंदवावी म्हणून. जोपर्यंत पोलीस खातं आवाहन करत नाही तोपर्यंत तक्रारदार समोर येणार नाहीत.
ठीक आहे.